नमस्कार कोल्हापूर, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही स्वस्थ, मस्त आणि हेल्दी असाल. आम्ही रेडी झालेलो आहोत आईच्या दर्शनासाठी. आम्ही सगळ्यांनी साड्या घातल्या आणि तुम्हाला कसं वाटतं सगळ्यांना?
छान.
आणि खरंच आम्हाला एवढं म्हणजे एवढं प्रसन्नता वाटते ना की आम्ही जेव्हा ठरवलं तेव्हा आई आम्हाला बोलवते दर्शनासाठी आणि त्यांच्या इच्छेनुसार तर काहीच होत नाही. आणि आज माझी ॲनिव्हर्सरी पण आहे, तर प्लीज मला ब्लेसिंग द्या. आणि आता निघतोय आम्ही दर्शनासाठी. चला कोल्हापुरामध्ये अंबाबाईच्या दर्शनाला.
Happy anniversary.
Thank. हां ना.
ए, लवकर भाग.
आज दर्शनासाठी खरं म्हणजे एवढी प्रसन्नता का वाटते, मार्गशीर्षचे गुरुवार पण चालू आहेत आणि माझा ॲनिव्हर्सरीचा वार गुरुवार आलेला आहे.
भिवंडीला बोलतात गाडी खराब झाली.
फक्त हलवू नको सर.
मला 100ला किती देणार?
किती नाही ते.
50ला एकच हात आहे.
मोगरा महागच आहे ते.
चप्पल सोडायचे.
इथं जवळच आहे, या तुम्ही जवळ जाऊया आपण.
इथं त्याच्यात साडे
आणि हे नाही आहे का?
बस बस.
पुत्रांदेहि वधूंदेहि सर्व कामांश देहि मे यस्य नामस्य समपूजा क्रियादिषु न्यूनं संपूर्णता याति सभ्य वंदे तमच्युतम. सर्वांनी म्हणायचं, सभी ने बोलिए. अनेन मया यथा ज्ञानेन यथाशक्ती कृतपूजनेन
इकडे नाही चप्पल, चप्पल तर ती तिकडे आहे.
अनु, पुढे बघ, पायऱ्या आहेत. नाही, इकडे येतो, इकडे इकडे इकडे. अंकल तेच कुठं
यावेळेस माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये खूप गर्दी होती, कारण मार्गशीर्षचे गुरुवार पण चालू होते, तर खूप भक्त आले होते आईच्या दर्शनासाठी. पण आम्हाला खूप प्रसन्नता वाटत होती दर्शन करण्याची. उदो उदो आमचे दर्शन खूप सुंदर झाले, मन प्रसन्न झालं आणि खरंच गर्दी होती पण खूप छान दर्शन झाले, खूप मन प्रसन्न झालं. परत आईने आम्हाला असंच दर्शनाला बोलवावं ही आमची इच्छा आहे. दर्शन करून झाल्याच्या नंतर आम्ही मंदिराच्या परिसरातच बांगड्या भरतो. इकडे बांगडीवाले पण असतात.
तीनों माता रे खा रहे हैं.
दर्शन करून खूप भूक लागली तर जेवायला आलो, थाळी ऑर्डर केली. बघा, चपात्या मस्त बनवल्या.
हे पण चपात्या मस्त.
माता लक्ष्मीचे दर्शन करून झाल्यानंतर आम्ही कोपेश्वर महादेव मंदिरामध्ये गेलो होतो. हे मंदिर कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर येथे कृष्णा नदीच्या काठावर असलेले भगवान शिवाला समर्पित एक प्राचीन मंदिर आहे, जे शिलाहार राजा गंधारादित्य यांनी 12व्या शतकात बांधले होते. हे मंदिर अप्रतिम शिल्पकला आणि स्थापत्यकलेसाठी प्रसिद्ध आहे, जिथे शिवलिंगासमोर नंदी नसून नंदीसाठी वेगळे मंदिर आहे आणि ह्या मंदिरात अनेक देवी देवताच्या सुंदर नक्षीकाम केलेले आहे. ह्या मंदिरामध्ये विष्णू भगवान आणि शिव भगवान हे दोघी एकत्र आहेत. या मंदिराचं रहस्य तुम्हाला यूट्यूबवर सर्च केल्यावरती माहिती पडेलच. आम्ही नंदीचेही दर्शन करण्यासाठी गेलो होतो, ते तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्येच पूर्ण बघायला भेटेल. हर हर महादेव. महादेवाचे दर्शन झाल्यावरती आम्ही नंदी मंदिरामध्ये आलो आहोत आणि बघा, हे आहे नंदी महाराजांचं मंदिर.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.